नमस्कार आपल्या सर्व यूट्यूब फॅमिली भावांना बहिणींना. तर काय चाललंय सर्वांचं? झालं का सर्वांचं जेवण संध्याकाळचं? ताईंचा स्वयंपाक झालाच असेल, कारण की एवढ्या वेळ कोण थांबत नाही स्वयंपाकाचं. माझ्यावरनंच सांगते, कारण की आपण तर नाही थांबत एवढ्या वेळ. तर भावा बहिणींनो, हे बघा आपल्या बाळाला काय बनवलंय. कसं काय झोका त्याचं झोपलंय बघा बाळ झोक्यात. बघा पत्र्याला बांधलेला आहे भावा बहिणींनो. एकदम मस्त असं आपल्या बाळाला झोका बांधलेला आहे नवीन नवीन. आजच बाळ आपल्या त्यात झोपलंय. बघा काय होतंय माहित आहे का, आपलं बाळ जे आहे ना झोपतच नाही, कसलंच झोपत नाही खाली हातात. मग सारखं घेऊन बसून घेऊन बसून त्याला आपल्याला सवय लागेल का ना. पण तुम्हाला सांगते, त्याला मी काय केलं, आयडिया केली, झोळी बांधावं म्हणलं घरात. तर झोळी बांधली भावा बहिणीनं. का इकडे एक कोपरा, त्या एक पानाला असं घराच्या दोन्ही ह्याला बांधले नळा हे लाईनीला. दिसलं का, इथं एक आणि इथं एक. कसं काय वाटलं आपल्या बाळाचा नवीन झोका? हसतंय बाळ झोपेत, झोका देत जे झोपतंय आपलं, नाही काय रडत नाही काय नाही त्यात टाकल्यावर. आणि खाली असलं की नुसतं घेऊन नाही त्याला हलवलं की रडतोय. म्हणजे नेमकं त्याला मांडीची सवय लागायला लागलेली आहे. आपलं हो का बेड, बेड असा आहे आपला, आणि बेडवरच त्याला बेडवरच असं म्हणजे झोपेत बी झोका द्यायला टाकला त्याच्यात. तर झोपलो बिपलो आपण तर त्या झोपेत झोपेत बी त्याला झोका द्यायला होईल म्हणून त्याला आपलं हे झोका बांधलेला आहे. आणि मायरूचं तर काय तुम्हाला सांगते, बाळाला काढलं की येतेच पळत पाना पळतच येते दाना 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 पळत आले की मला बसू दे मला बसू दे. आता तिला म्हणलं बाळाच्या झोक्यात बसल्यावर बाळाचं पोट दुखतं म्हणून बसायचं नाही म्हणलं तिला. तर म्हणते होय का गं मम्मी, लय रडतं का बाळ? मग म्हणलं बाळाच्या पोटात दुखायला लागल्यावर रडतं बाळ, आणि बाळाला बोलायला येत नाही म्हणलं. एवढं आपण शानी आहे मोठी म्हणलं, तर तुला कळत नाही का म्हणलं. तर भावा बहिणीनं ती म्हणली मम्मी मग नाही बसत मी. तरी थोड्या वेळानं आलीच तिच्या ध्यानातनं गेल्यावर, म्हणली मम्मी बाळा उतरावलंय आता मी बसू नको म्हणलं. बाळा तुला एकदा सांगितलंय ना मागाशी, झोक्यात बसलं की बाळाचं पोट दुखतं, हलवायचा नसतो झोका म्हणलं. तर अशी जुन्या माणसांची म्हण आहे भावा बहिणीनं, बाळाच्या पाळण्यात बसायचं नसतं, जुनं दुखतं बाळाच्या पोटात. आहे का नाही तेवढं कमेंटमध्ये सांगा. नाही नाही कमेंट बॉक्स तर आपलं ऑफ आहे भावा बहिणीनं, त्यामुळं काय सांगणार सांगता येणार नाही. तर व्हिडिओ काढायचं कारण भावा बहिणींनो, आपल्या पूनमताई जे आहेत त्यांनी लाईव्ह घेतलं होतं. लाईव्हमध्ये भरपूर रागात दिसत होत्या. ते बघून माझ्या अंगावर काटा फुटला भाऊ बहिणींनो, त्यांचा राग आणि क्रोध. आणि त्यात भाऊ बहिणींनो विषय असा झाला की अशी जी भडकवणारी फोन आलता भाऊ बहिणींनो, मध्येच मायरूचे पप्पा गेले तर तिकडं गावात दुकानला, तर दुसऱ्याच्या मोबाईलवरनं फोन केला आणि मला म्हणते ते काय आणायचं सांगितलंय गं, दिलं तर शंभर रुपये. भाऊ बहिणीनो डोकं दुखायला लागलं, म्हणलं दुधाचा पुडा घेऊन या, मला चहा प्यायचा आहे म्हणलं. त्यामुळं गेले तर या दुधाचा पुडा आणायला. आणि म्हणलं आपले चहा पिऊन अद्रकचा चहा प्यावं, डोकं शांत येईल. सारखं डोकं दुखतंय बघा टेन्शनने. त्यात विषय असा झाला की त्या पूनमताईचा राग बघून मागाशी माझ्या अंगावर काटा फुटला. आणि त्यात ही चार लोक येऊन जी त्यांना लाईव्हला भडकवत होती का ना, त्यांनी जास्त डोक्यात धरलं भावा बहिणीनो. मी जी मा मी जी दोन चार दिवस झाले व्हिडिओ बनवते भावा बहिणी त्यांच्या नावाने, पण एवढंच एवढं एवढा विषय एवढा वाढेल म्हणून मला वाटलं नव्हतं. कारण की कसं आहे माहिती आहे का, त्यांच्या जागेवर त्या पण बरोबर आहे त्या, मी माझ्या जागेवर बरोबर आहे असं मला पण वाटतंय. कारण कसं आहे माहिती आहे का, राग ही सर्वांनाच आहे, राग यायलाच पाहिजे, रागाशिवाय काय नाही. राग तिथं राग काढला बी पाहिजे, बरोबर आहे. असं त्या माझ्यापेक्षा मोठ्या आहेत त्या. मी दोन चार दिवस झालं भरपूर असं लावून धरलं होतं, कारण की मा माझं म्हणणं एकच की भाऊ बहिणींनो थोडं काय झालं की व्हिडिओ बनवते त्या माझ्या नावाने, म्हणून माझा एवढाच उद्देश होता की मला कुठं माहिती होतं की एवढा उद्देश एवढ्याशा ह्याला माणसं मागं मागचा विषय काढतेली म्हणून मला माहिती नव्हतं हो भाऊ बहिणींनो. मला कुठं माहिती होतं, मला वाटलं की मी पण आपलं सहज बोलत होती, मला नव्हतं वाटत की लोक जे आहेत ते पूनमताईला एवढी भडकवतेली म्हणून. मग अशी लाईव्हला मी बघितलं, कमेंट येत होत्या त्यांना, बंगला बंगला माझ्या जीवावर बांधलाय का नाही, तिनं तुम्हाला पैसे दिला असतील तेव्हा ती पिंकी तशी म्हणती, असं भरपूर अशी लोक मी लाईव्ह बघत होती, भरपूर कमेंट होत्या तशी, आम्ही पण वाचल्या कमेंट. तर भावा बहिणीनं बंगला बांधण्याचा विषय खरं तर मी व्हिडिओमध्ये बोलली, माझी चूक झाली बरं का. कारण की कसं आहे, त्यांनी त्यांच्या कष्टावर बांधलेला आहे तितकंच खरं आहे. आणि राहिला विषय मी म्हणण्याचा, तर मी भाऊ बहिणीनं रागात असल्यावर काय पण बोलते, काय पण म्हणजे तुम्हाला सांगते, माझा राग म्हणजे तुम्हाला सांगते काय पण असं माझं वचा वचा काय बी बोलणं असतंय, त्यामुळं त्यात विषय मी काढला, कारण की माझ्या नावाने व्हिडिओ ती काढते त्या, आता सध्याला पण काढते त्या, आता सध्याला काढत आहे तर म्हणून मी तसा विषय बोलली. मी कुठं म्हणलं तुम्ही की माझं व्हिडिओच पहिल्यापासून तुम्ही बनवलं आणि माझ्या व्हिडिओवर तुम्ही पैसे कमावलं, अशी नाही मी म्हणली व्हिडिओमध्ये. मी काय म्हणलं की भावा बहिणींनो माझं व्हिडिओ तुम्ही बनवताय म्हणलं त्याचं प माझ्या जीवावर बंगला बांधलाय असं माझं म्हणणं नव्हतं.
मी नुसती म्हणत होते आता बरोबर आहे, जी ज्या गोष्टी त्यांनी स्वतः हाताने कष्टाने केलेल्या आहेत त्या त्यांना राग येणार, बरोबर आहे त्यांचं, त्यांच्या जागेवर ती योग्य आहे त्या. मी बोलते मला असं वाटतंय की मी माझ्या जो जागेवर योग्य आहे, पण भावा बहिणीनं आता कुठं तर मला असं वाटतंय की मी चुकीचं बोलत होते, मी चुकीचं वागते, चुकीचं बोलते. माझं डोकं नुसतं म्हणतात की बाळातपणात बाळातन झाल्यानंतर डिलेवरी झाल्यानंतर <coughs> बाईचं डोकं पातळ होतं, तर तसं माझं पातळ डोकं झालंय का काय कळेना. या डोक्यात नुसता रागच भरतोय, पण काय प्रेमळपणाने वागायलाच येईना मला. काय चाललंय नेमकं काय माहिती. आणि नंतर इतकं डोकं दुखतंय, इतकं डोकं दुखतंय, पश्चाताप होतोय मलाच. तर चला भावा बहिणींनो, कसं असतंय माहिती आहे का, बाळातपणात डोकं पातळ होतं असं म्हणते ते, आणि तसं खरं आहे बरं का. माझं झालंय का काय काय माहिती, काय कळेना मला. नुसतं माझं डोकं फनफन करतंय आणि ह्याच्यावर तोंड टाक, त्याच्यावर तोंड टाक, माहेरच्या बाबावर तोंड टाक, काय एवढं तेवढं वाकडं तिकडं दिसलं की मग त्याच्यावर तोंड टाकत बसते की माहेरी बी तोंड टाकत बसते. काय माझं झालंय नेमकं मलाच कळलं नाही बाय भावा बहिणी. माझं डोकं सारखं दुखण्यात आहे. आता बोलायला गेलं भावा बहिणीनं की आता राग येतोय समजायलाच माहिती आहे. मी मी बोलते चुकीचं बोलते मला पण वाटतंय, कारण की कुठल्या बी माणसाला बोलल्यावर आणि ज्या माणसाने जी केलंय ती गोष्ट त्यांच्या पुढं काढल्यानंतर आता माझा विषय कसा झालाय माहिती आहे का भावा बहिणीनं, योग कळेन बस पाटकोळी, तशी मी जाऊन त्या पूनमताईच्या पाटकोळी बसले व असं वाटायला लागलंय मला. कारण की भांडण म्हणजे मला वाटत नव्हतं, मला असं वाटायला लागलं, वाटत होतं की कुठेतरी कमीपणा पण ती पण घेतेली. आता जसं माझं व्हिडिओ जातील तसं तर ती व्हिडिओ बनवणारच आहे ती, मला पण माहिती आहे बनवणारच भावा बहिणीनं, कारण की मी जरा जास्तच बोल बोलून व्हिडिओ टाकते, मला पण असं वाटायला लागले. कारण मी पण माझं व्हिडिओ चेक केलं काय बोलली काय नाही. आता माझी मला माझी चूक झाली आणि वाटायला लागले, कारण की कसं आहे भावा बहिणीनं, ह्या जी नंदा आहे त्या त्या नंदा सर्वांच्या घरी असाव्या त्या अशा नंदा, ती पण खऱ्या मनाने बोलती. कारण की कसं आहे माहिती आहे, कुठल्या नंदा अशा आहेत की भाऊजाईला बघत्यात देत्यात. आता मला समजतंय की त्यांनी माझ्यासाठी काय काय केलं, काय काय दिलं. पण भाऊ बहीण असतंय काय रो डोक्यात राग निघतो डोक्यात नाही ते भडास. माझ्या डोक्या माझं डोकं पाताळ झालंय खरंच, माझी मला समज नाही काय झालंय ती नेमकं. माझं टायटल त्यांनी माझं नाव आणि टायटल दिसला की माझं डोकं सरकतंय. तर भावा बहिणीनं, योगिता ताई झालं, पूनम ताई झालं, त्यांचं म्हणणं बरोबर आहे ते, आणि तुमचं पण म्हणणं बरोबर आहे की बहिणी जी आहे तर त्या राजूभाऊसाठी समद करत्यात, बरोबर आहे. कोणाच्या बहिणी बघत नाही त्या भाऊ बहिणी, पण आमच्या नंदा बघते त्या की माझ्यासाठी पण चांगलं आहे, नवऱ्यासाठी बी चांगलं आहे. कारण की कोण कोणाचा परपंच सोडून कोण कोणाच्या मदतीला येत नाही. सख्खी बहीण जरी असली, भाऊ जरी असला तरी येत नाही भाऊ बहिणीनं.
पण मी थोडी विसरली होती भावा बहिणीनं, माझं माझं काय झालं होतं आणि काय नाही मला कळेना. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून माझं डोकं शांत ठेवूनच बोलते. काय चुकत असलं माझं व्हिडिओमधनं तरी सांगा. सर्वांचं म्हणणं होतं मोठे आहे त्या, बोलून बोलून गप बसत बसतेल्या, पण मीच जरा जास्त डोक्यात घेत होती भावा बहिणीनं. जिथं विषय झाला तिथं सोडून दिला नाही, मी सोशल मीडियावर मांडायला चालू केला. असं मागच्या म्हणजे मागं कशी अशी म्हणजे जास्त व्हिडिओवर लक्ष देत नव्हती, हे करत नव्हती. मी व्हिडिओ काढणार की नाही असं नाही, पण भावा बहिणी हे व्हिडिओ झाल्यानंतर माझा व्हिडिओ जरा वेगळंच येतेल तुम्हाला. कारण कसं आहे माहिती आहे का, भांडणाचा विषय आपल्याला मिटवायचा आहे. मिटवण्यानं गोडपणा येतो, वाढल्याने वाढलं जातं, नाती रिश्त तुटत असतात. त्यामुळं मला तोडायचं नाही, मला जोडून ठेवायचं आहे. तर झाली माझी चूक या बोलण्यातनं भावा बहिणीनं चुका झालेल्या आहेत त्या, तेवढ्या मला मान्य आहेत त्या माझ्या चुका. आणि मी माझी चूक मी कधी मान्य करते, आणि झाली माझ्याकडनं चूक ही पण माझी मान्य चूक करते मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातनं माफी मागते. पूनम ताईला झालं, योगिता ताईला झालं. मग यानंतर तुम्हाला व्हिडिओ कसं बनवायचा इथं ते तुमचा प्रश्न भावा बहिणीनो कसं आहे माहीत आहे का, माझी चूक मला मान्य आहे, कारण की मला माहिती पडले की मी काय काय बोलली व्हिडिओमधनं. मी व्हिडिओ चक्क केलं माझं, रागाच्या भरात भरपूर असं व्हिडिओ बनवलं तुमच्या नावाने, जे बनवाय नव्हतं पाहिजे होतं ते काढलं भावा बहिणीनं. कशी माझ्या डोक्यात बुद्ध्या शिरले काय जणू. आणि नवरा पण म्हणतो होता बहिणी माझी आज बायको माझीच, कोणाच्या मध्ये बोलावं, आई माझीच कोणाच्या मध्ये बोलावं. त्यांचं म्हणणं होतं बराबर आहे, कुणाला बोलणार, मला बोलायला मला बोललं मला बोललं तर बहिणीला राग, प्रेमाने मला बोललं तर बहिणीला राग, बहिणीला बोललं तर मला राग, आईला बोललं तरी मला राग, बहिणीला राग. त्यामुळे भावा बहिणीनं राग हे कोणाचाच नको, मायरूच्या पप्पाचाच बरोबर आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, गोडी गोडीनं माफी मागल्यानं कोण कमी होत नाही, कमीचं कमी बापाचं कोणच होत नाही, हे मला माहिती आहे भावा बहिणीनं. म्हणून मी पूनम ताईला योगिताईला आज मी माफी मागते. आजपासून व्हिडिओ येत्याला ते तुम्हालासाठी चांगलंच येत्याला, आणि मला माहिती आहे तुम्ही आमच्यासाठी काय केलेलं आहे काय नाही केलेलं आहे. पण चला जाऊ दे आता, लहान धाकटे म्हणून द्या मला तुम्ही सोडून विषय, माफ करा मला ह्या गोष्टीवरनं. मायरीच बाबा का बाहेर उभा राहिलाय, या की बाहेर उभा राहिले तर का बाहेर उभा राहिला बा?
गार लागतंय, ती इन्फेक्शन अजून वाढलंय त्याच्यामुळं.
होय
हम्म.
काय म्हणणं आहे? मी ब बरोबर बोलते का ना त्यांची माफी मागून?
काय करायचंय भांडण तंडण करून? भांडणात काय असतं, शेवट काय असतं त्याचं भांडणं करून?
हम्म, बरोबर आहे. आपला परपंच नको कुठं.
हं? तुला मी शंभर वेळा तर सांगितलंय की तसलं म्हणजे भांडणं आपल्याला करायचे नाही, ते आपल्याला समध्यांसंग गोडीत राहायचंय, कळलं का?
हम्म.
आपले लेकरं आहे ती, बाळ आहे ती, त्यांच्याकडे बघायचं ना, आपलं खुश राहायचं. आपल्याला किती दुःख झालं आणि किती सुख झालं ते आपल्याला फक्त दावायचं, तेवढं करायचं.
हम्म. बाय, मी माफी मागून चूक केली का?
सुखात कोणी बी येतं, दुःखात कोणी येतं का?
नाही येत.
हा, मग त्याच्यामुळे फक्त एक शब्द देणार ठेवतो मी आहे ना, त्यामुळे टेन्शन काय घेऊ नको काय नको, की इथल्या इथंच मिटवून टाका.
हम्म.
मी तर काम कष्ट करतोय, सकाळपासून जातोय, संध्याकाळी कामावून घरी येतोय. हम्म गोळे खातोय का औषध खातोय, हे तर किती वाढलंय बघितलं ना तू आज.
हम्म. बरोबर आहे. हम्म.
आता तुझ्यापासून कुणी ओळखू शकत नाही ज्यादा.
मग काय, म्हणूनच आपलं म्हणलं वाढवायचा नाही विषय, जिथल्या तिथं मिटवायचा.
हा,
कारण कारण कसं आहे,
वाढवू नको काय नको, आपलं जिथलं तिथं मिटवून टाकायचं.
पण माझं डोकं कसं बधीर झाल्याने झालंय काय अजून, माझं डोकं सारखं डोकं चिडतोयच कुणावर बी.
आपलं
काय मला कोणी करणी बिरणी केली का काय?
करणे आणि धरणे काय नसते, ते आपल्या मनाचा भरम असतो. आणि करणे जरी केली तरी आपण लय मोठं भूत आहे म्हणायचं आणि गप्प बसायचं, तेवढं फक्त देणार ठेव.
का डोकं चिडतंय माझं, डोकं चिडतंय.
आता माझं पण लय चिडतंय, माझं पण लय अमकं होतंय, लय फलानं होतंय, पण आपलं फक्त शांत ठेवायचं आणि स्वामीवर विश्वास ठेवायचा, त्यांचं नाव घ्यायचं.
हम्म.
मी कसं म्हणतो कामाला गेल्यावर, स्वामी मला फक्त एकच काम करा तुम्ही, मला तुमच्यापासून मागणं काय नाही, माझ्या कष्टाला मला बरकत दे.
हम्म. हम्म.
मला कसं देतात ती?
मग काय.
मग त्याच्यामुळे त्या भगवंतावर विश्वास ठेवायचा. त्यांनी आपलं काहीच केलं नाही वाईट, चांगलंच केलं समजत. आणि पोराचं नाव सुद्धा आपण काय ठेवलेलं आहे, समर्थ.
हम्म.
मग ते कोण आहे? स्वामीच आहे ते.
समर्थ.
हा, समर्थ म्हणला कसा गं बसतोय तो, खात अजून सुद्धा हात हलावतोय बघ जाळीत ना.
हम्म.
हा.
चला जाऊ द्या, भांडणा तंडणात काय नाही भावा बहिणीनो.
हम्म हम्म.
माझं डोकं जरा येडं झालतं, आलंय जाग्यावर जरा.
भांडण उपाशी तर उपाशी मी काम करतोय, मग मला कोण पोटाला देत आहे का?
हम्म.
पाणी पिऊन काम करतोय ना, मग कोण आहे माझ्या पाठीशी?
मग काय.
समर्थ स्वामी.
हम्म. हम्म.
आणि मग कशाला डोकं लावायचं? आणि फक्त भांडण तणणं म्हणलं की मला पण नाही त्यात मग रोज काय, मला पण ते आवडत नाही. ती भांडणं करायचं नाही, तणणं करायचं नाही ना, आपलं सुखाने परपंच करायचा. आपलं तिघ जण होतो, चौघ जण झालो.
हम्म.
हा, चटणी कांदा काळणा खायचा, निवांत राहायचं.
हम्म.
कशाला उघड डोक्याला वैताग आपल्या बी करून घ्यायचा आणि त्यांच्या बी द्यायचा.
माफी मागते ती बरोबर करते का नाही?
त्यांचा परपंच त्यांचा ते करते, तुझा परपंच तुझी तू कर. त्यांची एक त्यांना, आपले अर्धे आपल्याला.
हम्म.
आणि कसं आहे, आपली महागार कधी बी घेतलेली लय भारी असते.
हम्म.
पुढे गेलं काय काहीच साध्य होऊ शकत नाही.
हम्म.
त्यामुळं आपले अर्धे आपली सुखाने खायची, आपले लेकरं बाळ भात चटणी टाकून त्याच्यात चारून त्यांना सुखाने आपलं सांभाळायचं, एवढंच करायचं. आपली गरिबी आपल्याला, त्यांची श्रीमंती त्यांना. हम्म फक्त शब्दावर ध्यान द्यायचं आणि कधी पण एक पाऊल मागं सरलं ना ती लय श्रेष्ठ ठरत.
हम्म. हम्म.
हम्म
बरं मी माफी मागते, ते मला माफ करते का नाही? मी लय वाचा वाचा काय बी बोलली.
मोठ्या मनाने माफ करते, नाही करायचं म्हणलं तर नाही करून दे, काय त्यात अडचण आहे तेव्हा एवढी.
हम्म.
सांभाळणारा मी खंबीर असल्यावर मग त्यांनी माफ केलं नाही केलं तरी मग काय अडचण आहे? हा, आता प्रत्येक भाऊ बहिणींचं म्हणणं एवढंच आहे की काय काय भाऊ बहिणींचं म्हणणं काय आहे की तुला बहिणीला मदत करते त्या, मग बहिणीने कुठल्या मदत केली हे तुम्ही मला विचारलं का?
नाही मला लय वाटतंय चुकीचं, मी चुकीचं बोलले.
हा, आज माझा हप्ता कुणी मला मदत केली कुणी नाही केली ही आपल्या भाऊ बहिणींना माहित आहे का? ती फक्त त्यांना दिसतंय तेवढं बोलते ती, म्हणजे ते कशी भाऊ बहीण करते डागात गोळ्या हाणते ती.
हम्म.
पण खरी मदत कोणी केली आणि कोणी नाही, कोणी काय फुकाट केली नाही मदत.
हम्म.
मी त्यांचा पै ना पै देणार आहे.
हम्म.
आणि त्यांनी जसं पैसे देताना योग्यतानं पण व्हिडिओ काढला तसा मी पण व्हिडिओ काढणार आहे. त्यानंतर तुम्हाला पण समजेल की मी त्यांचं परत पैसे केलं का नाही.
हम्म.
हम्म त्याबद्दल मला काय बोलायचं नाही, कारण की आपली पडती बाजू आहे, त्यामुळं आपलं शांत राहायचं. आपण थोडंसं म्हणजे आलेलो आहे बाहेर. आता डिलिव्हरी म्हणजे कशी असते भाऊ बहिणींना तुम्हाला पण माहिती आहे. त्या चार रुपये जाते, चार रुपये येतात, किस्सा मोकळा झाला, त्यानंतर किस्सा आपला भरल. आपलं समर्थ मोठं झाल्यानंतर आता त्यांचं स्वामी नाव समर्थ ठेवलंय म्हणल्यानंतर त्यांना आवत जावत बोलतोय, कारण की त्यांना आपल्याला काय वाईट वांगाळ बोलता येत नाही. त्यामुळं समर्थ आपला मोठा झाला, जसं जसं मोठा होईल
हम्म.
तसं तसं त्याला पण सम आणि ती तर आता इतका हुशार झालाय समर्थ आमचा, काय बोलायचंय.
हो करत देतोय.
आणि हम्म आणि पैसे तुम्हाला सांगतो, त्यांचं घेतलं, त्यांचा पै ना पै काम फेडून टाकला. ज्यांचं घेतलं होतं ठेकेदारांचं पैसे त्यांचं बी फेडून टाकलं. दुसऱ्या ठेकेदाराचं होतं त्याचं बी निम अर्ध केलं, म्हणजे त्याचं पण फिटून जाते. राहिली फक्त योग्यता आहे, तिचा पण रुपया ठेवायचा नाही, तिचा पण देऊन टाकायचा. हप्ता बाहून झाला, ती पण काम कष्ट करून आपलं क्लिअर करून टाकायचं, विषय क्लोज.
हम्म. आपला परपंच सुखी ठेवायचा.
मग काय.
तर चला भेटू मग व्हिडिओमध्ये पुढच्या.
हा हा
त्यांनी मागलं त्यांचं मत, मी मांडते माझं मत, मी मागते माझी माफी भावा बहिणीनं. तर चला.
तुला मी शंभर वेळा सांगितलंय की ह्या गोष्टीत फक्त लय डोकं लावायचं नाही.
भांडणं म्हणलं की कसं आहे, आपल्या परपंची उद्ध्वस्त.
बराबर आहे. आपण काय करू, माझं डोकं सटकलं होतं.
हा. हम्म.
काय झालं मला काय कळेनाच. आता जाग्यावर आलंय,
मी तर दिवसभर टेन्शन मध्ये काम करतोय, काय मला सांगायचं.
आता जाग्यावर आलंय माझं डोकं व मला वाटतंय मी लई चुकीचं बोलले आणि खरंच बोलली भाऊ बहिणीनं, मला बी ते ऐकू वाटेना. तर चला भाऊ बहिणीनं, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. डेरी दाखवते. तर चला भाऊ बहिणीनं, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, घ्या सर्वांना.